मारकडवाडी सरपंच पुत्र रणजित मारकड भाजपा पक्षप्रवेश सोहळाबाबत परखड मुलाखत. आमदार उत्तमराव जानकर यांच्याविषयी रणजित मारकड काय म्हणाले पहा. मारकडवाडी गावचे सरपंच पुत्र पैलवान रणजित मारकड यांचा सर्व सहकारी व असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करत असून उद्या ग्रामविकास, पंचायत राज तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, जत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर, माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार दमदार आमदार रामभाऊ सातपुते यांच्या उपस्थितीमध्ये बुधवार दिनांक डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता मारकडवाडी या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार आहे. या संदर्भात पैलवान रणजित मारकड हे बोलताना काय म्हणाले हे पहा सविस्तर जनसत्ता मराठी न्यूजवर.
नमस्कार, जनसत्ता मराठी न्यूजमध्ये सरचे स्वागत आहे. आज आपण आमच्या मारकडवाडी गावामध्ये आहोत. मारकडवाडी गावचे सरपंच पुत्र पैलवान रणजितदादा मारकड हे उद्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्यांनी काही दिवसापूर्वी मारकडवाडी गावचे EVMच्या विरोधामध्ये मोठा लढा उभा केला होता. या लढ्यामध्ये त्यांनी संपूर्ण गावाला विचारात घेऊन हा लढा उभा केला होता. परंतु काही कारणास्तव त्यांनी आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. तर आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
आता तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय, उद्या तुमचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार आहे मारकडवाडीमध्ये. काय सांगाल, कशासाठी तुम्ही पक्षप्रवेश करताय, कारण काय?
याचं कारण असं की भारतीय जनता पार्टीमध्ये विकास हा अगदी खेड्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं विकासाचं ध्येय धोरण त्यांचं आहे भारतीय जनता पार्टीचं. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, अगदी गावगाड्यातल्या प्रत्येक त्यांचं स्टेटमेंट होतं बघा मागच्या काही दिवसापूर्वी विधान ह्याच्यामध्ये विधिमंडळामध्ये की नुसत्या अख्ख्या मारकडवाडीला 22 कोटी रुपये निधी दिला होता. हे निश्चित खरं आहे याचं. हां, तर आमच्या तालुक्याचा विकास, आपल्या तालुक्याचा विकास हे माननीय रामभाऊजी सातपुते साहेब यांच्या माध्यमातून नुसत्या आमच्या मारकडवाडीलाच निश्चितपणानं 22 कोटी रुपये निधी मिळाला. आणि शेवटी विकासाच्या जोरावर जनता निश्चितपणे जिथं विकास असेल त्या ठिकाणी जनता मताचा कौल देऊ शकते. त्यामुळं त्याच्या माध्यमातून जेव्हा माझ्या गावाचा एवढा मोठा विकास झाला, शिवाय तेवढा असून असून तालुक्यामध्ये सुद्धा रामभाऊजी सातपुते साहेब अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत आहेत.
आणि त्यामुळं तालुक्यानं चांगल्या पद्धतीने त्यांना कौल दिला. त्यामुळं आम्हा गावाच्या संदर्भात असं आम्हाला समजलं परत की गावचा विकास चांगल्या पद्धतीने झाल्यामुळं वशा मारुती धरा.
अजून काय गावातल्या अडीअडचणी संदर्भात गावचा विकास साधता यावा म्हणून तर तुम्ही
<clears throat> आताचा मुद्दा काय आहे की जो विकास होणार आहे इथून पुढच्या काळामध्ये, जे गावातले काय गावगाड्यातील कामं असतील त्या कामासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये रामभाऊजी सातपुते साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथून पुढं गावगाड्यातली कामं निश्चितपणानं त्यांच्या माध्यमातून करणार आहे आणि त्यासाठी आपण विकास व्हावा म्हणून आपण भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करतो आहे उद्या.
उद्या तुमच्या पक्षप्रवेश सोहळ्याला कोण कोण उपस्थित राहणार आहेत आणि किती वाजता संपन्न होणार आहे?
उद्या ठीक 5:30 वाजता आपला पक्षप्रवेशाचा कार्यक्रम सुरू होईल. त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयभाऊजी गोरेसाहेब, तसेच जत विधानसभा मतदारसंघाचे बहुजनाचे नेते माननीय गोपीचंद पडळकर साहेब सेठ आणि आपल्या माढा मतदारसंघाचे खासदार माजी खासदार रणजित दादा निंबाळकर आणि जे तालुक्याचा खरंच खरा आमदार, जनतेचा आमदार, <clears throat> दमदार आमदार आणि तालुक्याचा बुलंद आवाज रामभाऊजी सातपुते साहेब <clears throat> यांच्या भारतीय जनता पार्टीचे बहुसंख्य कार्यकर्ते माझ्या
उद्या तुमच्या पक्षप्रवेश सोहळ्याला गावातील कोण कोण असणार आहेत किंवा तुमच्यासोबत किती लोक असणार आहेत?
माझ्यामध्ये तालुक्यातील बहुसंख्य पंचक्रोशीतील बहुसंख्य लोक पक्षप्रवेश करणार आहेत व कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. त्याचप्रमाणे गावामधील सुद्धा माझे सहकारी मित्र गावकरी अशा प्रचंड प्रमाणात किंवा पक्षप्रवेश आम्ही घेत आहे उद्या 5:30 वाजता. तरी माझं संपूर्ण तालुक्यातील जनतेंना <clears throat> विनंती आहे की उद्याच्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे.
आता काही दिवसापूर्वी तुम्ही आंदोलन करत असताना किंवा काय गोष्टी करत असताना त्यानंतर एक पत्रकार परिषद झाली गोपी शेठ बरोबर तुमची मुंबईमध्ये. त्या पत्रकार परिषद झाल्यानंतर आमदार उत्तमराव जानकर यांनी तुमच्यावर काय टीका टिप्पणी केली होती. या टीकेकडे कसं पाहता? तुम्हाला दिवटा वगैरे तुम्हाला बोललं गेलं होतं, या टीकेकडे कसं पाहता तुम्ही?
आता कसं आहे, <clears throat> तालुक्याचे आमदार आहेत ते, आम्ही बी एकेकाळी त्यांना घरातल्या देव्हाराच्या देवासारखं पूजत होतो, त्यांना मानत होतो. तो त्यांचा विषय होता, त्यांनी इतक्या खालच्या लेवलून माझ्यावर टीका केली, हा त्यांचा विषय होता. आम्ही खालच्या पातळीवरून बोललो तर ते बरोबर दिसणार नाही. जनतेनं आपापल्या पायरीनं राहावं असं मला वाटतं.
ओके.